तुम्ही कधी ताकातला सांजा बनवलाय? नसेल बनवला तर एकदा नक्की ट्राय करा. सांजा उपमा आपण कायमच बनवतो, जो नेहमी बनवला जातो, पण ताकातला सांजा हे अशी इतकी चविष्ट गोष्ट आहे की घरामध्ये समजा जर का आता पावसाळा आहे तर कोणी आजारी वगैरे असेल, ताप वगैरे आला असेल किंवा तोंडाला चव नसेल तर अतिशय उत्तम असा पदार्थ आहे आजारी माणसाला देण्यासाठी. अगदी आजारी माणसालाच काय, तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा असं कधीकधी वेगळ्या पद्धतीने ताकातला सांजा बनवू शकता. आता काय करायचं, मी इथे साधारण अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तो छान खरपूस असा भाजून घ्यायचा. आपण शिरा बनवताना किंवा उपमा बनवताना भाजतो ना, अगदी तशा पद्धतीने छान व्यवस्थित भाजून घ्यायचा. एक पाच मिनटं तरी कॉन्स्टंट हलवत असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा किंवा टोमॅटो किंवा लसूण हे काहीही लागत नाही, फक्त आपल्याला मिरची लागते. त्यामुळे मी साधारण एक मिरची इथे बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर रवा भाजून झाला ना की याच पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल साधारण मी इथे तीन मोठे चमचे अंदाजाने तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये काय करायचं, आधी शेंगदाणे जे आहेत ना ते छान तळून घ्यायचे, खरपूस असे तळून घ्यायचे. कारण शेंगदाण्याची एक खूप छान अशी चव येत येत येते ह्याला आणि टेस्ट खूप छान लागते. त्यामुळे इथे हे शेंगदाणे जे आहेत ते मी छान खरपूस असे तळून घेणार आहे. तेल गरम झालं आहे आपलं, शेंगदाणेसुद्धा तळता येत आहेत. बनवायला अतिशय सोपं आहे, याला फार जास्त इन्ग्रेडियंट्स लागत नाहीत, चव मात्र अप्रतिम येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान असा स्वा स्वादिष्ट असा उपमा तयार होतो किंवा ताकातला सांजाही तुम्ही याला म्हणू शकता. आता ते शेंगदाणे काढून झाल्यानंतर इथे अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडली ना की मग याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं. जिऱ्याचा सुद्धा खूप छान असा स्वाद येतो. जिरं पण तडतडलं की मग ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. फार पण नाही घालायचं, अर्धा अर्धा चमचाच घालायचं, कारण की कसं आहे की जास्त पिवळट पण कलर आला नाही पाहिजे आणि जिऱ्याचा खूप छान वास येतो, म्हणून अर्धा चमचा जिरं घालायचं. आता ह्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेली मिरची घालणार आहे. तिखटपणासाठी इथे हिरवी मिरची घालायची, बाकी ह्याच्यामध्ये दुसरं काहीही घालायचं नाही. एक मिनिटभर परतलं नाही की मग ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा जो आहे तो घालून घ्यायचा. हे बघा, मी इथे अर्धी वाटी जो रवा भाजून घेतला होता तो घालून घ्यायचा. छान व्यवस्थित एकदा पुन्हा तेलामध्ये परतून घ्यायचा. तेलामध्ये हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स घातले आहेत हे रव्याला छान लागले पाहिजेत, त्यामुळे मिनिट मिनिटभर पुन्हा एकदा छान असा परतून घ्यायचा. रवा परतून झाला ना की मग ह्याच्यामध्ये आपल्याला ताक घालायचे. आता अर्धी वाटी रव्याला साधारण एक ग्लासभर आपल्याला ताक लागणार आहे, म्हणजे साधारण तिप्पट ताक घालायचं. आपण जेवढा रवा घेऊ ना त्याच्यात तीन पट आपल्याला ताक घालायचं आहे. तर मी इथे साधारण एक ग्लासभर ताक घालून घेते. हां, आधी हे तळलेले दाणे जे आहेत ते घालून घ्यायचे, ते एकदा मिक्स करून घ्यायचे याच्यामध्ये आणि मग नंतर ताक घालायचं.
हां, आता हे असे मिक्स झाले की मग ह्याच्यामध्ये ताक घालून घ्यायचं. आता इथे एक ग्लासभर ताक मी ह्याच्यामध्ये घालून घेते आहे. फार जास्त आंबटही नाही पाहिजे आणि गोडही ताक नाही पाहिजे, मीडियम पाहिजे. खूप जास्त आंबट असेल तर अर्ध ताक आणि अर्ध पाणी असं घेतलं तरी चालू शकतं. आता ह्याच्यावरती काय करायचं, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, कारण की ताक ज्या असं असं म्हणजे घातल्यानंतरच आपल्याला अंदाज येतो, त्यामुळे चवीप्रमाणे मीठ ह्याच्यावरती घालून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरने खूप छान असा स्वाद येतो. आणि मग हे छान व्यवस्थित हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आजारी माणूस घरात कुणी असेल, ताप आला असेल ना, तर चव तोंडाची निघून जाते, काहीही खावंसं वाटत नाही. त्यावेळेला अशा पद्धतीची रे रेसिपी तुम्ही बनवून दिलीत ना, खूप छान अशी चव येते तोंडाला, खावं खावंसं वाटतं आणि त्यांचं पोटही भरतं. अगदी तुम्ही इतर वेळीसुद्धा हा सांजा एक एकदा करून बघा, ताकातला सांजा खूप छान लागतो. आणि ह्याच्यात लिंबू वगैरे पिळण्याची गरज नाही, कांदा वगैरे कुठलेही काही घालण्याची गरज नाही, टोमॅटो घालण्याची गरज नाही. असाच बनवूनसुद्धा खूप सुंदर लागतो. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी शेवटी ह्याच्यावरती एक चमचाभर साजूक तूप घालायचं, ज्या ज्याच्याने चिकटपणा कमी होऊन मोकळा मोकळा असा सांजा तयार होतो आणि चव पण याला खूप अप्रतिम येते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही तुम्हाला रेसिपी आवडली आहे म्हणून, आणि कुठून बघताय तेही मला सांगा. तुमची एक कमेंट आली की मला खूप छान वाटतं. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच छान छान सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. हे बघा, आता हा आपला सांजा तयार झालेला आहे. खूप अप्रतिम असा तयार होतो. तुम्ही एकदा नक्की, म्हणजे मनापासून सांगते, खरंच ट्राय करा तुम्ही एकदा. खायला खूप सुंदर लागतो. मला तर असाच खायला आवडतो, मी कायम असाच सांजा बनवते आणि खाते. बऱ्याचदा लहान मुलांना असा उपमा किंवा सांजा बनवला तर त्याच्यामध्ये त्या भाज्या आवडत नाहीत, म्हणजे कांदा आवडत नाही, टोमॅटो आवडत नाही, मग ते टोमॅटो निवडून निवडून बाहेर काढला जातो. तर असे प्रकार या सांज्यामध्ये होणार नाहीत. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील एवढा सुंदर होतो हा. याच्यामध्ये बाकीचं काही घालण्याची गरज पडत नाही आणि अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होतो. भेटू पुढच्या एखाद्या अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.